हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातला मराठा कुणबीच आहे असं जरांगेंचं म्हणणं आहे. मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे हे सरकारनं मान्य केलंय असं ते म्हणतायत. कुणबी नोंद झाली तर राजकीय आरक्षण मिळणारच असंही त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. सगळ्यांना प्रमाणपत्र दिलं नाही तर भयंकर लाट उसळेल. पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत जरांगे पाटलांनी महायुती सरकारला इशारा दिलाय.
तशा पण केलंय आणि दुसऱ्या अँगलनं पण केलंय. दुसरा कोणचा की गॅजेटियरच्या नुसार पूर्वी हा आंध्रात असताना, हैदराबाद स्टेटला असताना इथला मराठा सगळा कुणबी होता. हा विनाट अखंड महाराष्ट्रामध्ये सामील झाला. त्यावेळेस कुठली आट ठेवली नाही. Nagpur करारानं तरी करार केला, आम्ही करार पण केला नाही. त्या आधारे इथला सगळाची सगळा मराठा हा कुणबी आहे, कायद्यानंही सरकारी दस्तऐवजानंही. त्यामुळे इथला मराठा 100% सगळा कुणबी होणार आहे आणि कुणबी आहेत. त्या नोंद मिळालेल्या नोंदीच्या आधारे पण आणि गॅझेटियरमधल्या नोंदीच्या जी संख्या आहे त्याच्या आधारे पण. आम्हाला जर आता आमच्या इथं जिरे भया प्रतिनिधी म्हणून काम करतात आणि त्यांना एकदा प्रतिनिधीचं त्यांना एकदा बिल्ला दिला आणि कुणी जर म्हणलं तो पुढे चॅनलचं कामच करायचं नाही, असं कसं जमन? जे त्यांना रूल घालून दिलेत प्रसन्न जोशी सरांनी, त्या रूलप्रमाणे काम करावंच लागेल. तसं आमचं प्रमाणपत्र आहे त्या पद्धतीनं तर आम्ही फायदा घेणारच ना. असं नाही ना की त्याचा अर्थ राजकारणच जर कोणी धरणार असलं तर याला काय अर्थच नाही आहे ना, त्याला काय अर्थ आहे? तुम्ही जे आर दिला, तुम्ही शब्द वापरला, फडणवीस साहेबांनी वापरला, शिंदे साहेबांनी वापरला, अजितदादा बोलले की नाही, नाही ऐकायला आलं, पण विखे साहेब बोलले की आम्ही गॅजेटियर हैदराबादचं लागू केलं आणि एक महिन्यात सातारा संस्थांचं सुद्धा आम्ही लागू करायलो, काही कायदेशीर त्रुटी आहेत म्हणून आम्ही कौतुकच करणार ना. पण तुम्ही अंमलबजावणी करून जर त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला मराठा कुणबीचे आणि सगळ्याला प्रमाणपत्र नाही दिले तर भयंकर मोठी लाट उसळणार नाराजीची, मराठवाड्यात पण आणि पश्चिम महाराष्ट्रात पण तुफान. त्यामुळे तुम्हाला ते पूर्ण करावं लागणार आहे. आता जर मागं फिरताल मग अवघड आहे.